जे नाही म्हणले ते म्हणा, नंतर जेवतो आपण. एवढं आत हा मी तर म्हणतो जय गुरुदेव. इकडचा नाही आला आवाज, भुका जास्त लागल्यात का? जय गुरुदेव. आत्म्याला मनाला लागणारा आहार यांनी दिलाय, शरीराला लागणाऱ्या आहाराची सुद्धा सोय, पण आत्म्याच्या आहारासाठी युनायटेड नेशनच्या हेड मुख्य कार्यालयात स्वामी विवेकानंद एकोणीसशे म्हणजे एकशे बत्तीस वर्षापूर्वी भारतीय अध्यात्माला घेऊन गेले होते. तेच ज्ञान गुरुदेव श्री श्री रविशंकरजी आणखीन चांगल्या पद्धतीनं एकशे नव्वदपेक्षा जास्त देशांना याचं महत्त्व सांगत तो दिवस एकवीस डिसेंबरचा आपण सर्वजण साजरा करतोय. आणि ह्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण जर निमित्त बनत असू तर ह्या जीवनाचं सार्थक झालंय याच्याशिवाय दुसरं वाक्य असू शकणार नाही. नाहीतर जन्म आला, काही जण जन्मले आणि मरून गेले, मेल्यावरच कळाले ते मेलय म्हणून. तसं न होता आपण सुद्धा ह्या मोठ्या यज्ञामध्ये आपली सुद्धा छोटीशी आहुती देऊत. संगे शक्ती कलियुगे म्हणल्या गेलेले आहे. मग आपण एका पाऊलाला एक पाऊल टाकून जर पुढं गेलो तर नक्कीच, जसं शरद भैया आता म्हणलेत, हॉल कमी पडल, पण माजलगावकरांच्या मनामध्ये एवढी मोठी जागा आहे, हॉलपेक्षा मोठमोठाले हॉल उभे करण्याची ताकद आमच्या सगळ्या ह्या माजलगाव परिवारामध्ये. म्हणून नक्कीच
कमतरता आहे, एक कमतरता आहे. स्टेजवर महिला प्रशिक्षिका नाही.
लवकरच दादा व्ही टी पीला दोन महिला आता जात आहेत आणि एका वर्षाच्या आत ती सुद्धा कमतरता भरून निघेल, महिला प्रशिक्षिका सुद्धा होऊन जातील. <laughs> ऐका तीच गोष्ट म्हणजे सत्संगाला महिलांची संख्या जास्त आहे आणि प्रशिक्षकामध्ये महिलांची संख्या कमी आहे. ही एक कमतरता दादांना जी जाणीव करून माजलगावकरांना दिली ना, ती ती कमतरता लवकरच भरून काढण्याची वचन आपण प्रतिबद्धता या ठिकाणी देऊ द्यायला पाहिजे ना. आज तो संकल्प घेऊन म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था जगात सगळीत मो सगळ्यात मोठी जीवन जगण्याच्या कलेची जी काही संस्था आहे, जगात सगळ्यात मोठी स्वयंसेवकावर आधारित संस्था आहे. आणि त्याचा अभिमान ह्या गोष्टीसाठी वाटतंय की चाळीस हजार प्रशिक्षक भारतभरामध्ये थंडीचा, उन्हाचा, वाऱ्याचा, पावसाचा विचार न करता मनाच्या शांततेसाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी जर कार्य करत असतील, त्या गुरुदेवांच्या विचाराला प्रेरित करून कार्य करत असतील, तर नक्कीच आपण सुद्धा ह्या कार्याला आपल्या माजलगावमध्ये वाढू. सुदर्शन क्रियेचं शिबिर किती लोकांचं व्हायचं राहिलेलं आहे, सुदर्शन क्रिया शिकली नाही असे किती जण आहेत बरं?
पूर्ण हात वर. तुमचा हात पूर्ण वर न जाण्याचं कारणच ते अपूर्ण जीवनाचं लक्षण म्हणजे सुदर्शन क्रिया बाकी.
सुदर्शन क्रिया झाली आहे.
बरं, ज्यांची सुदर्शन क्रिया झाली ते लोक हातवर बघा बरं किती पटपट हातवर होते. आता दोन्हीमध्ये ज्यांनी हातवर नाही केले त्याचा काय जेवण जाण्याचा विचार आहे का फक्त? बरं असू द्या, पण पण ज्यांनी हात वर करायला बी अंतःकरणामध्ये कुठंतरी भीती वाटू लागली, ती भीती बाहेर काढण्यासाठी येत्या सत्तावीस तारखेला आपल्या सुंदरराव सोळंके महाविद्यालयामध्ये सकाळी साडेपाच ते साडेआठ ह्या वेळामध्ये हॅपीनेस कोर्स होणार आहे. जसं फिरोज भाईंनी सुद्धा आता सांगितले, ज्या तारखेला आपल्याला कोर्स घ्यायचा आहे ती तारीख सुद्धा आपण लवकरच कळू, पण सत्तावीस तारीख तुमच्या डोक्यामध्ये राहू द्या. किती तारीख? किती तारीख? वेळ काय? साडेपाच ते साडेआठ. ठिकाण निसर्गरम्य ठिकाण आहे, सुंदरराव सोळंके महाविद्यालयाचा हॉल क्रमांक तीस. जागा कमी पडलं तर ते मोठं डोम सुद्धा आहे. तर त्या तारखेला आपल्याला ही सुदर्शन क्रिया शिकायची. आणि मी एकट्याने केलेलं काय होईल हा जर मनामध्ये तुमचा विचार येत असेल ना, तर एक गोष्ट सांगतो आणि पुढच्या विषयाकडे येतो. एकदा जोरात टाळ्या आदरणीय दादांसाठी आपण वाजवू, शरद भाऊंसाठी वाजवू, नरेंद्र भैयांसाठी, सुनील मामा आणि हे सगळे आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक इथं आहेत ते, आणि भारतभरामध्ये जे चाळीस हजार कार्य करतात, चाळीस हजार प्रशिक्षक, त्यांच्यासाठी एकदा जोरात हात वर करून टाळ्या वाजवूत आपण. कारण की त्यांनी सुद्धा जर हा विचार केला असता मी एकट्याने केल्यानं काय होतंय, तर ही गोष्ट घडू शकली नसती. एकदा काय होतंय, आजोबा आणि नातू समुद्राच्या किनाऱ्यावर बसलेले असतात. समुद्राच्या किनाऱ्यावर बसल्याच्या नंतर आजोबा पेपर वाचतेत, नातू पाण्यामध्ये शिंपल्यासोबत खड्यासोबत खेळत असते. ही दिनचर्या त्यांची चालू असते. एका दिवशी समुद्राला भरती आणि ओहोटी येते बघा. समुद्राचं पाणी काठावर येते आणि थोडं पाणी लांब निघून जाते. त्या काठावर आलेल्या पाण्यासोबत छोटे छोटे मासे सुद्धा तिथं कमी पाण्यामध्ये तडफडत असतात. त्या दिवशी लेकरू त्या खेळामध्ये मग्न झालेला असते. कोणत्या? एक मासा कमी पाण्यातला उचलायचा आणि जास्त पाण्यामध्ये फेकायचा. अंधार पडला, आजोबा जवळ आले, नातू आला नाही म्हणून शोध घेत घेत त्याच्यापर्यंत आले आणि पाहिलं तर नातू घामाघूम झालाय, कपडे भिजले, जवळ आल्याची जाणीव सुद्धा त्याला झालेली नाही. असा काय खेळात मग्न झालाय म्हणून ते पाहतात आणि लेकराच्या डोक्यावर हात मारून म्हणतात, अरे लाखो मासे पाण्या वाचून तडफडायलेत, तुझ्या एकट्याने केल्यानं काय होणार आहे, चल आपल्याला घरी जायचंय, जेवण करायचंय, भरपूर काम आहेत आपल्या मागं. त्यावेळेस ते लेकरू आजोबाकडे पाहतंय, कमी पाण्यामध्ये तडफडणारा मासा उचलते आणि आजोबाकडे पाहत पाहत म्हणते, भले लाखो करोड करोडो माशाच्या जीवनामध्ये बदल होईल का नाही, पण हे तरी पुढचं जीवन जगल म्हणून जास्त पाण्यामध्ये त्याला जीवदान देते. आताचं युद्ध जगाविरुद्ध आहे का नाही माहीत नाही, आताचं युद्ध स्वतःविरुद्ध आहे. स्वतःच्या मनाला शांत करण्यासाठी श्वासाला महत्त्व कसं द्यायचं आणि जीवन जगण्याची कला कशी आत्मसात करायची, हे सहा दिवसाच्या त्या हॅपीनेस कोर्समध्ये येत्या सव्वीस सत्तावीस तारखेला आपण नक्की आत्मसात करू आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घेऊ.
पुढचं सत्र काय ध्यान आहे ते करू. त्याच्यानंतर जेवण महिलांचं अगोदर माहिती आहे, माजलगावमध्ये नियम आपण सगळे चांगल्या पद्धतीनं फॉलो करतो. वयस्कर पुरुष आणि महिलांचं जेवण झाल्याच्या नंतरच पुरुष जेवण करतील, याची सगळी काळजी आपण घेऊ. एकदा परत एकदा जोरात ह्या आयोजन, नियोजक, संयोजक सगळ्यांसाठी टाळ्या वाजवू. हां, येत्या आठ जानेवारीला एकदऱ्याला शिबिर होणार आहे आपलं. एकदऱ्याला माऊली घाटोळ सर आणि त्यांची टीम माऊली माध्यमिक विद्यालयामध्ये हॅपीनेस कोर्स होणार आहे. जवळपास अठ्ठ्याण्णव रजिस्ट्रेशन झालेले येतं. इथून पुढचे रजिस्ट्रेशनसाठी ती जरी जागा पुढली कमी पडली तर मोकळ्या शेतामध्ये तिथं आपण शिबिर घेऊ. पण शिबिर होणार आहे एकदऱ्यामध्ये. कोणी परिचित असेल तर त्यांना सुद्धा ते मॅसेज द्या, कळवा. एकदा जोरात टाळ्यावर.
आणि ज्यांनी सुदर्शन.